आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.
निष्काम कर्मयोगी श्री संत वैराग्यमूर्ती गाडगे बाबा यांनी आपल्या संपूर्ण आयुष्यात पशुप्राण्यांच्या हत्येचा विरोध केला. एवढेच नव्हे तर पशुपक्ष्यांना अभय देऊन आपल्या दशसूत्रीत स्थान देऊन प्राणीमात्रांवर दयेचा आणि संगोपनाचा आग्रह धरला. असे सांगतात की नगर परिषद मूर्तिजापूरनेच अकोला नाका येथील चौकात संत गाडगेबाबा चौक नाव देऊन श्री संत गाडगेबाबाप्रती आपली जणू श्रद्धाच जपली आहे. या कार्यात संत गाडगेबाबा स्मारक समिती मूर्तिजापूर प्रतीक नगर आणि वृंदावन नगरवासियाबरोबरच मूर्तिजापुरातील संत गाडगेबाबा यांच्या अनुयायांनी व विचारप्रेमींसह अनेकांनी नगर परिषदेचे कौतुक करून अभिनंदन केले, तर संत गाडगेबाबा कर्मभूमी सेवा प्रतिष्ठाननेही आभार मानले. परंतु ज्या गाडगेबाबांनी पशुहत्येचा व बळीप्रथेचा विरोध केला त्याच विचारांची भर चौकात हत्या करून कोंबड्या बोकडांचे मटण विक्री केली जात आहे. ज्या चौकात संत गाडगेबाबांचं नाव त्या चौकात पशुप्राण्यांवर घाव म्हणजे संत गाडगेबाबांच्या विचाराची अवहेलनाच नव्हे तर हत्या होय, असे मत संत स्मारक बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष श्री राहुल भाऊ तिडके यांनी व्यक्त केले. मटणाची दुकाने भर रहदारीच्या रस्त्यावर असून सतत वर्दळ राहतो. तसेच भटक्या कुत्र्यांचा मोठा ताफा निर्माण झाल्यानं मटण विक्रीच्या दरम्यान कुत्र्यांचा हैदोस निर्माण होत लहान विद्यार्थी व महिलांना मध्ये कुत्र्यांच्या दहशतीची भीतीमुळे अपघातही घडले आहेत. सदर मटण व्यावसायिकांबद्दल त्यांच्या मटण विक्रीस कुठलीच मनाई मनाई आहे. चौकात विक्रीस त्यांना नगर परिषदे इतर कुठे हलवावे या निवेदनाने एवढे पुढे येत आहे. यावेळी उपस्थित संत गाडगेबाबा स्मारक बहुउद्देशीय संस्थेचे कार्याध्यक्ष अरविंद भाऊ तायडे, सचिव अनिल डाहेलकर, सुरेश भाऊ जागोळे सहित अन्य सदस्य उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे चोवीस करिता प्रतिनिधी दीपक थोरात, मूर्तिजापूर.
चे अध्यक्ष राहुलभाऊ तिडके, कार्याध्यक्ष आपले अरविंदभाऊ तायडे व सर्व सदस्य यांनी जे आज निवेदन दिले आहे त्या निवेदनाला स्वतंत्र भारत पक्ष, विदर्भ राज्य आंदोलन समिती आणि शेतकरी संघटनेचा पाठिंबा आहे आणि बरोबर आहे. ज्या ज्याला गाडगेबाबाचं नाव दिलेलं आहे आणि तिथं चौक बनलेला आहे, त्या चौकातच जर असे होत असेल ते योग्य नाही. ते तात्काळ या प्रशासनानं काढलं काढलं पाहिजे आणि त्याच्यावर कारवाई केली पाहिजे. तसेच त्या पुलाच्या तिकडे पण हातगाव एरियामध्ये तशाच प्रकारचे सर्व हे होत आहे, ते पण काढण्यात यावं अशी मी या स्मारक समितीच्या वतीनं विनंती करतो आणि प्रशासनाने यावर तात्काळ कारवाई करावी अशी माझी विनंती.
चौकाचं नाव दिलेलं आहे, अशा ठिकाणी आपण हे कोंबडे बकरे कापण्याचा जो व्यवसाय चालू आहे ह्या संदर्भात आपण निवेदन दिलं, या बाबतीत आपण काय बोलाल?
हे निवेदन आम्ही जे आहे नगरपालिकेचं दुर्लक्ष आहे म्हणूनच देण्यात आलेलं आहे.
हां.
कारण की तिथं काही वर्षापासून बकरे कापल्याचा, कोंबड्या कापल्याचा धंदा चालू आहे. आणि मेन म्हणजे तो जो आहे तो गाडगे महाराज चौक आहे आणि आपल्याला जे नगरपालिकेनं जे दिलेलं आहे का न इथं बाजारात, आठवडी बाजारात दिलेलं आहे त्यांना कापायला, पण दुर्लक्ष झालेलं आहे.
हां.
त्याच्यामुळे आम्ही तिथं निवेदन दिलेलं आहे यांना, हे नगरपालिकेला आणि एस डी ओ साहेबाला.
आपल्या आपल्या मूर्तिजापूर येथील अकोला नाका जो आहे त्या अकोला नाक्याला शिवाजी मा आपलं गाडगे महाराज चौक हे नाव नगरपालिकेने दिलेलं आहे आणि नगरपालिकेचं खरंच आम्ही अभिनंदनसुद्धा केलेलं आहे.
अच्छा.
परंतु गाडगेबाबाचं नाव ज्या चौकाला देण्यात आलं त्या चौकामध्ये जर कोंबडे कोंबडे बकरे कापल्या जात असेल तर हा गाडगेबाबाच्या अनुयाचा विचाराचा अपमान नाही का? मग गेल्या दहा ते पंधरा वर्षापासून जर कोंबडे बकरे पा तिथं कापल्या जात असेल आणि नगरपालिकेचं जर दुर्लक्ष होत असेल तर नगरपालिकेला आम्ही जाणीव करून देण्यासाठी इथं आलेलो आहोत किंवा ते ते जे कोंबडे बकरे जे कापले जातात आम्हाला त्यांच्या व्यवसायावर बंदी नाही आहे. तुम्ही व्यवसाय कुठं करायचा करा, पण त्यांना एक एका ठिकाणी जागा द्या. पण तो गाडगे महाराजाचा चौकच का? ज्या गाडगेबाबांनी स्वच्छता अभियान राबवलं, ज्या गाडगेबाबांनी दहा सूत्रे सांगितली, ज्या दहा सूत्राच्या भरोशावर आज देश चालतो, त्याच गाडगेबाबाच्या चौकात जर कोंबडे बकरे कापत असेल आणि नगरपालिका इकडे लक्ष देत नसेल तर आम्ही आज त्या ते कोंबडे बकरे कापू नये म्हणून उपविभागीय अधिकारी साहेब आणि मुख्याधिकारी साहेब नगरपालिका यांना निवेदन दिलं आणि त्यांना सांगितलं की तुम्ही आम्हाला दोन दिवसात ते कोंबडे बकरे बा कापणं बंद करा, त्यांना कुठं तुम्हाला द्या जागा द्यायची द्या, आमचं असं काही म्हणणं नाही, परंतु त्या चौकात तुम्ही कोंबडे बकरे कापू नये. हे निवेदन देण्यासाठी आज आम्ही आमच्या स्मारक समितीचे अध्यक्ष राहुलभाऊ तिडके यांच्या नेतृत्वात त्यांना निवेदन दिलं. आम्ही त्यांची दोन दिवस वाटतो, दोन दिवसात जर त्यांनी ते कोंबडे बकरे कापणे बंद केलं नाही तर आम्हाला आम कायदा हातात घेऊन ते जे काही ते पशुहत्या तिथं होत आहे.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.